पकडले गेले, इन्कम टॅक्सनी धाड टाकली, पेपरमध्ये बातम्या आल्या, कॅश पकडली गेली, तरी तो माणूस उभा राहतो, तरी माणसं त्याला मदत करतात. काय म्हणतात, आम्ही त्याला नाही केलं, मोदीनं केलं. मग मोदीनं करताना स्वविचार करायला पाहिजे होता असं मला वाटतं. ते मोदी राहिले नाही, ती भाजपा पण राहिली नाही. तिथं केव्हाच हरवली ती भाजपा. शब्दाला जागणारी, व्यवहार पाळणारी, मैत्री समजणार समजणारी, समजून घेणारी. पण एक उदाहरण तुम्हाला सांगतो, हे हेच मोदी यांच्याबद्दल त्यावेळेला गोधरा हत्याकांडाबद्दल प्रचंड काहूर देशभर माजलं होतं आणि भारतीय जनता पार्टी एक कडवट निर्णय घ्यायच्या तयारीत होती. वंदनीय शिवसेना प्रमुखांना आदरणीय वाजपेयींचा फोन आला. आता ते त्यांचे भाजपच आहे, काय म्हणून शिवसेनेच्या प्रमुखांना फोन करायचा? वंदनीय शिवसेना प्रमुखांना फोन आला वाजपेयींचा आणि म्हणाले, बालासाहेब कुछ समस्याएं बहुत जटिल हो रही है, हम कुछ निर्णय लेना चाहते हैं, मैं माननीय आडवाणी जी को आपके पास भेज रहा हूं, आपका मार्गदर्शन चाहिए. काय रिश्ता है बघा, आपका मार्गदर्शन चाहिए. अडवाणी मुंबईत आले, वंदनीय शिवसेना प्रमुखांना भेटले आणि शिवसेना प्रमुखांना भेटले आणि सांगितलं, आम्ही निर्णय घेतलाय, माननीय मोदींना आम्ही पक्षातून बाहेर काढण्याचा निर्णय घेतलाय, मुख्यमंत्री पदावरून दूर काढण्याचा निर्णय घेतलाय. गोव्यात त्यांची कॉन्फरन्स होती त्यावेळेला, तेव्हा निर्णय घेतलाय. सांगितलं साहेब, गलत कर रहे हो, मोदी गया गुजरात गया, हे शिवसेना प्रमुखांचे शब्द. ज्या मोदींना वंदनीय शिवसेना प्रमुखांनी वाचवलं त्याच मोदींनी शिवसेना संपवण्याचा विडा घेतला.